स्वर्ग मृत्यू पाताळातलं पाणी नाहीसं करून टाकेल, प्रभू रामचंद्र बोलतात.
सौमित्राची जीवन श्री आणोनी देईन झड करी, तव करीन बोहरी बाणाधारी आपांची.
आणि जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाच्या शरीरात जीवनश्री परत येत नाही तोपर्यंत मी काय करीन म्हणले, या आपाला म्हणजे पाण्याला शिक्षा करीन. पाण्याचे तत्व आपल्या शरीरामध्ये रक्त, लाळ, मूत्र, घाम हे तत्व जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत मी या पाणी नावाच्या तत्वाला शिक्षा करीन, प्रभू रामचंद्र बोलतात.
तेजे तेजेची शोषिना जवा तेजेच होया लक्ष्मण, अन्यथा महावाता प्रेरिना निशेष शोषिना तेजासी.
ओ आणि तिसरं ना तत्व आहे म्हणले तेज अग्नी. या अग्नीला शिक्षा करीन, महाअग्नी प्रेरित करीन, या अग्नीला जाळून टाकीन. माझ्या लक्ष्मणाच्या शरीरात जोपर्यंत आळस, तेज, कांती सुद्धा जोपर्यंत कार्यरत होत नाही तोपर्यंत मी काय करीन, या अग्नी नावाच्या तत्वाला शिक्षा करीन.
बाणे महाशून्य भरडीना प्राशीन सकळ प्रभंजन, जव लक्ष्मणाचा निज प्राण स्वयं आपुना आनंदे.
आणि चौथा तत्व आहे वायू. या वायूनं काय करीन, संपूर्ण आकाश भरडून काढीन म्हणले आणि माझ्या बाणाच्या सहाय्यानं संपूर्ण वायू असणार शोषण करून टाकीन. आणि या वायूनं काय केलं, माझ्या लक्ष्मणाच्या शरीरामध्ये असणारे वायूचे तत्व आहेत संकोचन, उत्क्रम आणि या असे असणारे तत्व सगळे जोपर्यंत चालू होत नाहीत, प्रसरण हे तत्व चालू होत नाही तोपर्यंत वायूला शिक्षा करेल.
शोभोनी चिदाकाश घोटीन सकळीची आकाश, सौमित्राचे हृदयकाश सावकाश जव होय.
पाचवं तत्व आकाश आहे, या आकाशाला शिक्षा करेल. माझ्या लक्ष्मणच्या शरीरात कट्ट्याकाश, उदरकाश, हृदयकाश आणि कंठकाश जोपर्यंत कार्यरत होत नाही तोपर्यंत आकाश नावाच्या तत्वाला शिक्षा करील.
दमोनिया सकळ देवा उडवीन त्याची माव, करीतची सौमित्रासी सावयव ते लाघव करीन.
आणि मानवी शरीरामध्ये अधिष्ठात्रित असणारे देव आहेत बरं का. आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या भागात राहून ते आपलं कार्य करत असतात. आपलं शरीर त्यांच्या स्वाधीन असतं. ते जे जे देव ज्या ज्या शरीराच्या भागावर आहेत त्या त्या देवाला शिक्षा करील. या ठिकाणी पंच ज्ञान इंद्रिय, आता ज्ञान इंद्रियापैकी देवाची कोणती देवता ज्ञानेंद्रियाची एका एका देवताला शिक्षा करील, प्रभू रामचंद्र बोलू लागले.
दमोनी दिशांची पोकळी भरीन चिदानंद कल्लोळी जव समुद्रा सौमित्राचे कर्णबिळी आहाळ बाहळी निघे शब्द.
पंचज्ञान इंद्रिय या ठिकाणी आहेत म्हणले कान, डोळा, नाक, जीभ आणि त्वचा यांचे असणारे देव अधिष्ठात्री देव आहेत. याच्यापैकी कानाची दिशा पोकळी आहे. या पोकळीला अष्ट दिशा लोकपाल आहेत. या दिशांना शिक्षा करीन. जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाच्या कानामध्ये शब्द ऐकू येत नाहीत, तोपर्यंत या दिशा नावाच्या देवतेला शिक्षा करीन.
बाणे पाडोनिया सूर्यासी, खंडोनी उदयास्तासी, घेईन हिरोनी तेजासी, नेत्री लक्ष्मणासी भरीन.
दुसरं ज्ञान इंद्रिय आहे डोळा बर का, आणि डोळ्याची देवता आहे सूर्य. या सूर्याला उगवण्या मावळापासून खंडित करीन. जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाचे डोळे पाहत नाहीत, पाहण्याची क्रिया करत नाही, तोपर्यंत मी या सूर्य देवतेला शिक्षा करीन.
अश्विनी देवा दोन्ही निरोध केला आहे घ्राणी, त्यांचा कंदची खनोनी सौमित्र घ्राणी ओपिन.
तिसरं ज्ञान इंद्रिय म्हणजे आपलं नाक आहे बरं का, आणि या नाकाची देवता आहे अश्विनी कुमार. या अश्विनी कुमाराला काय करील? शिक्षा करील. लक्ष्मणाचा स्वच्छवास चालू करील.
वरुणा ते गाळून घाना, जेने निरस केली रसना, गोडी हिरोनी आणि न जाना चेतविना सौमित्राची.
चौथं ज्ञान इंद्रिय जीभ आहे बरं का, आणि जिभेची देवता वरुण आहे. या वरुण देवानं काय केलं? निरस अशी माझ्या लक्ष्मणाची जीभ केली आहे. जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाच्या जिभेला खारट, आंबट, तिखट कळत नाही, तोपर्यंत या वरुण देवतेला शिक्षा करीन. प्रभू रामचंद्र सांगतात.
वायूने मांडली घस घस, केला सौमित्र मंद स्पर्श, विळोन त्याचा प्राणांश, करीन सुस्पर्श सौमित्र.
पाचवं ज्ञान इंद्रिय त्वचा. त्वचेची देवता वायू आहे.
यापुढील वाचक कृष्णा काटे.
जोपर्यंत लक्ष्मणाच्या शरीराला कुठलाही स्पर्श जाणवत नाही, तोपर्यंत या वायू देवतेला शिक्षा करीन. प्रभू रामचंद्र बोलतात.
इंद्रे मांडिले बंड, निर्वीर्य केले बाहू दंड, ठेवून या त्याचे तोंड, सबळ भुजदंड करीन.
आता या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी पंचमहाभूते, पंचज्ञान इंद्रियाबद्दल शिक्षा करून सांगितलं. आता या ठिकाणी कर्म इंद्रिय आहेत बरं का, पंचकर्म इंद्रिय. आणि या पंचकर्म इंद्रियाची अधिष्ठात्रीत असणारी देवता बाहू. या बाहूची देवता इंद्र आहे. या इंद्रानं काय केलंय? माझ्या लक्ष्मणाच्या भुजातली शक्ती कमी केली. इंद्राला शिक्षा करील. जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाचे दंड बलशाली होत नाही, कार्यरत होत नाहीत, तोपर्यंत इंद्राला शिक्षा करीन. प्रभू रामचंद्र सांगतात.
श्री गणेशाय नमः. यम संचरे अधोगती, क्षीण केली शरीर शक्ती, त्यासी लावोनिया ख्याती, अक्षय निश्चिती सौमित्र करीन.
ओ बुद्ध नावाचं एक ज्ञान इंद्रिय बर का, आणि याची आधी देवता कोण आहे म्हणले यम आहे. या यमानं माझ्या लक्ष्मणाचं मल विसर्जनाचं काम बंद पाडलेलं आहे बरं का. आणि जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाला मल विसर्जन होत नाही, अक्षय होत नाही, तोपर्यंत या यम देवतेला शिक्षा करीन. प्रभू रामचंद्र बोलतात.
ब्रह्मयाने केला निरोध खुंटला रती स्वानंद त्याचा छेदोनिया बाद खंडानंद भरीन.
हो, या ठिकाणी शिस्न गुद्ध आणि शिस्न ही कर्म इंद्रिय, याची आधी देवता ब्रह्मदेव बर का. आणि या ब्रह्मदेवानं का बाधा केलेली, या ब्रह्मदेवाला शिक्षा करील आणि रती स्वानंद सुख माझ्या लक्ष्मणाला प्राप्त करून देईल.
केली उपेंद्रे लळनोक्ती खुंटली गमना गमन शक्ती त्यासी लावोनिया ख्याती उर्मिलापती उठविन.
चौथ कर्म इंद्रिय पाय बर का, आणि या पायाची देवता कोण आहे म्हणले उपेंद्र आहे. लक्ष्मणाला चालण्याची क्रिया बंद पडलेली आणि जोपर्यंत माझा लक्ष्मणा पावलं चालत नाही तोपर्यंत काय करील, उपेंद्र नावाच्या देवतेला शिक्षा करील. प्रभू रामचंद्र बोलतात.
बळीने द्वारपाळ केला वामन त्रिविक्रम भला किळीन सौमित्र्याचा पाऊला चालवीन मग सुखे.
आणि तळपायाची देवता वामन आहे बर का. या वामन देवतेला बळीनं द्वारपाळ केला तरी स्थिर राहत नाही. माझ्या लक्ष्मणाच्या पावलातून निघून गेलाय. या वामन देवतेला शिक्षा करीन, लक्ष्मणाचे पावलं चालते करीन.
नभे मांडिले द्वंद्व निषेध खुंटला शब्द उडवून त्याचा शून्यवाद अनाहशत शब्द काढीन.
नभानं म्हणजे आकाशानं द्वंद्व मांडलंय. लक्ष्मणाला आघाताशिवाय होणारा शब्द लक्ष्मणाच्या कानात जोपर्यंत ऐकू येत नाही तोपर्यंत या आकाशाला नभाला शिक्षा करील.
चंद्र पिढीला अक्षय रोगे तरी निश्चळे न राहे उगे सौमित्राचे मन नेले वेगे मूर्छित करोनी राहिला.
आता प्रभू रामचंद्र या ठिकाणी पंचमहाभूत, पंच ज्ञानेंद्रिय, पंचकर्म इंद्रिय, आता अंतःकरण चतुष्ट, अंतःकरण चतुष्टापैकी मनाची देवता चंद्र आहे बर का. आणि आता या चंद्राचं काय कार्य ते पुढच्या ओळीत ऐकायचं.
ऐसे दंडीन मी त्यासी स्वये विसरोनी मन नेले वेगे निज ऐसे दंडीन मी त्यासी स्वये विसरोनी निज धर्मासी सांडुनी संकल्प विकल्पासी उठवीन सौमित्रासी.
मनाची देवता चंद्र, मनाची देवता चंद्र आणि या चंद्रानं काय केलं, माझ्या लक्ष्मणाचं मन नेलेलं आहे. मनाचं काम कोणतं आहे? संकल्प आणि विकल्प करण्याचं. आणि जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाचं मन संकल्प आणि विकल्प करत नाही तोपर्यंत चंद्राला शिक्षा करील.
ब्रह्मयाने बुद्धी केली मंद उडवीन त्याचे ब्रह्मपद सौमित्रासी निर्विकल्प शुद्ध स्वरूपा पाव बोध जव
अंतकरण चतुष्टापैकी बुद्धी, बुद्धीची देवता ब्रह्मदेव आहे. आणि जोपर्यंत लक्ष्मणाची बुद्धी कार्यरत होत नाही तोपर्यंत या ब्रह्मदेवाला शिक्षा करीन नाही म्हणलं बरं का. आता या ठिकाणी थोडं बघा काय नाथ महाराजाचं आहे. या ब्रह्मदेवाचा काय करीन, फक्त पदच्युत करीन, पद काढून घेईल. आतापर्यंत म्हणले प्रत्येक देवाला शिक्षा करीन, माझ्या बाणानं ठेचून काढील, पण ब्रह्मदेवाला म्हणतात फक्त पदाहूनच बाजूला काढील. हा.
रुद्रे अहंकार केला क्षीण, त्यासी सोहम मार करीन, संवर्तका संहारून धरी स्वरूपाभिमान जो सौमित्र.
अंतकरण चतुष्टापैकी अहंकार, आणि या अहंकाराची देवता रुद्र आहे. त्या रुद्राला काय करील, शिक्षा करील. जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाच्या हृदयामध्ये अहंकार संचारत नाही तोपर्यंत म्हणले या रुद्राला शिक्षा करील.
विष्णू येवोनिया त्वरित, न करी सौमित्रा सावचित्त, तरी तो करीन पदच्युत सर्वगत देशधडी.
चित्त या ठिकाणी अंतकरण चतुष्टापैकी चित्त आहे. या चित्ताची देवता विष्णू आहे. आणि जोपर्यंत चित्त चिंतनाचं कार्य करत नाही तोपर्यंत काय करीन, विष्णूला सुद्धा पदच्युत करीन. म्हणजे विष्णू कोण याचा कारभार काढून घेईल. अशा पद्धती राम बोलतात, विष्णूला शिक्षा करत नाहीत बरं का, फक्त विष्णू काढला कारभार काढून घेईल म्हणतात. हा.
लक्ष्मणाचे विरहे जाण पूर्ण क्षोभला रघुनंदन, अंतकांतक होऊन धनुष्यबाण सज्जिले.
लक्ष्मणाच्या विरहे जाण पूर्ण शोभला रघुनंदन प्रभू रामचंद्राली राग आला, अंतकाचे अंतकाळाचे काळ झाले असे प्रभू रामचंद्राली क्रोध आलेला आहे. धनुष्यबाण आपला सज्ज केलेला आहे. काय करतात पुढं?
मारीन राक्षस सकळ, जाळीन हे जगती तळ, झाला क्रोधाग्नी कल्लोळ, काळा काळ रघुवीर.
मारीन राक्षस, सगळे राक्षस मारून टाकील, सगळं जग जाळून टाकील. क्रोधा अग्नी कल्लोळ प्रलय काळाचं असं म्हणजे प्रभू रामचंद्रांनी या ठिकाणी रूप धारण केलंय.
अकाळ मांडला युगांत, लोकपाळ हडबडीत, राम होता क्रोधान्वित, डोळे झाकी प्रळय रुद्र.
अकाळ मांडला युगात आवेळी प्रळय या सृष्टीचा होऊ लागला. या सृष्टीचा सगळा नायनाट होऊ लागला. एवढा प्रभू रामचंद्राला या ठिकाणी क्रोध आलेला आहे. लोकपाळ म्हणजे लोकांचे असणारे राजे बरं का, स्वर्गातला इंद्र राजा असेल, अमृत राजा असेल, असे जेवढे लोकपाळ आहेत सगळे म्हणले या ठिकाणी भीतीनं थरथर कापू लागले. प्रभू रामचंद्राला असा या ठिकाणी राग आलेला आहे.
ब्रह्मा म्हणे काय झाले, काळे विन प्रळयांत मांडिले, दुने कष्ट मज ओढवले, पुन्हा कैसे सकळ ब्रह्मांड रचू.
हो, या सृष्टीचा निर्माता ब्रह्मदेव आहे. सृष्टीचा पूर्ण करता, संवर्ता आणि निर्माता ब्रह्मदेव आहे. या ब्रह्मदेवाला चिंता वाटू लागली. प्रलय काळ झाला, सृष्टीचा संपूर्ण नाश झाला, दुबारा मला ही गाडगे तयार करावं लागतील बरं का सगळे, एवढं कष्ट मला पडल. ब्रह्मदेव सुद्धा चिंता करू लागले.
होता सकळा आडदरा, पळती मरकटे सैरा, ते देखोनी थोर थोर वानर वीर पुढे झाले.
प्रभू रामचंद्र क्रोधाग्नी कल्लोळ झालेला. प्रभू रामचंद्राने राग आलेला. सगळे असणारे भोवतालचे वानर काय करायला लागले? वाट दिसत तिकडे पळू लागले. याच्यापैकी थोर थोर वानर असे नळणी, जामवंत, अंगद, सुग्रीव असणारे जुतपती वीर मंडळ असणारे प्रभू रामचंद्राच्या समोर आले. काय करतात येऊन?
नळ निळादी जांबवंत, अंगद सुग्रीव कपिनाथ, बिभीषण शरणागत श्री रघुनाथ प्रार्थिती.
नळ, नीळ, अंगद, शरणांगत बिभीषण आणि वानरांचा राजा सुग्रीव प्रभू रामचंद्राची या ठिकाणी विनंती करू लागले.
पूर्णावतार राम रावो, काळी करू नये प्रळयो, कंपतसे ब्रह्मदेवो, नवी सृष्टी पहावो करवेना.
हो, पूर्ण अवतार राम राव, रामा तुमचा पूर्ण अवतार आहे बर का, आणि अकाळी अवेळी सृष्टीचा असा नाश करू नका बर का. ब्रह्मदेव थरथर कापते, त्यांना चिंता वाटू लागली. परत मला या सृष्टीचं निर्माण मी कशी करू एवढी सृष्टी? ब्रह्मदेवाला सुद्धा भीती वाटाली रामा.
अकाळ प्रळयो करिता बोल लागेल निज व्रता, तू संकळा ते पाळिता, निरपराधे घाता नये करू.
अकाळ.